मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे अभिनंदन करतो कारण या बजेटमध्ये या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू माणूस या ठिकाणी हा अर्थसंकल्प सादर केला आहे याच्यामध्ये नऊ घटक विशेष करून नऊ घटकांना न्याय देणारा हा नवरत्न अर्थसंकल्प म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण यामध्ये शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत महिला भगिनी आहेत लाखो युवक आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा आहे आणि मग बाकी इतर ज्या काही योजना आहेत त्या आहेतच सर्वसामान्यांसाठी हे सर्वसामान्य माणसाला आवश्यक ज्या बाबी आहेत त्याच्यावर या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे करदात्यांना मोठ्या प्रमाणावर सवलत दिलेली आहे सर्वसामान्य करदाते मध्यमवर्गीय करदाते यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा आहे जे पन्नास हजाराचं डिडक्शनचं पंच्याहत्तर हजारचा त्याला स्लॅब का, का पंच्याहत्तर हजार मर्यादा वाढवली आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर जवळपास साडेसतरा हजार रुपये प्रत्येकाला वर्षाला त्याचा फायदा होईल आणि ज्या ज्या बाबी आहेत म्हणजे सर्वसामान्याला जीवनावश्यक बाबी आहेत म्हणजे ऐंशी कोटी लोकांना पाच वर्ष मोफत रेशन दिलं त्यामध्ये तीन कोटी लोकांना नवीन पंतप्रधान आवास योजना त्यातील एक कोटी जी आहेत ती शहरी भागामध्ये योजना करतील त्याच्या पी एम आवास योजना त्याचबरोबर तीन लाख कोटी रुपये महिला भगिनींसाठी मुलींसाठी योजना केलेल्या आहेत दीड लाख कोटी तरतूद शेतकऱ्यांच्या विकासासाठी केलेली आहे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केलेली आहे आणि मोठ्या प्रमा प्रमाणावर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावर देखील तीन लाख कोटी रुपये त्याची तरतूद केलेली आहे आणि एकंदरीत आज जर आपण पाहिलं तर ज्या अने ज्या इतर योजना आहेत त्या योजनांमध्ये देखील जे सर्वसामान्य माणूस रोजचं हाताळतो रोजच्या जीवनामध्ये त्याला ज्या काही गोष्टी लागतात त्या त्यावर देखील फोकस केला आणि त्यावर ते कर देखील कमी केलेले दे आहेत काही औषधं आहेत कॅन्सरवरची जी त्याच्यामध्ये देखील सवलत दिलेली दे आहे आणि एकंदरीत सर्वसामान्य माणसाला जे अन्न वस्त्र आणि निवारा आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या लागतात त्या देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे हा सर्व घटकांना सर्वसामान्य माणूस सर्व मध्य मध्यमवर्गीय माणूस आणि मोठ्या प्रमाणावर जे काही अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे आपलं जे काही पुढे आपण पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे काही गोल आहे देशाचा त्या गोल अचीव करण्यासाठी खऱ्या अर्थाने एक सुरुवात आहे दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत कसा असेल यासाठी देखील आपली अर्थ अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून एक प्रकारची पायाभरणी केलेली आहे असं म्हटलं तरी वावग ठरणार नाही कारण शेवटी देशाला आपल्याला पुढं न्यायचं आहे देशाची अर्थव्यवस्था मजबूत करायची अकरा नंबरवरून पाच नंबरवर आणण्याचं काम केलं मोदीजी म्हणाले होते पाचवरून तीन क्रमांकावर आपला देश अर्थव्यवस्थेमध्ये जगभरामध्ये येईल आणि खऱ्या अर्थाने हे अर्थसंकल्प जे आहे हे बजेट जे आहे या त्या दिशेने वाटचाल करणारं आहे कारण या सर्व जे काय आपण इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधा पाहिल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत करण्यासाठी तरतूद राहू द्या युवकांसाठी देखील जे इंटर्नशिप करणार आहे ट्रेनिंग त्यांना पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे लाखो त्याच्यामध्ये युवकांना त्याचा फायदा होणार आहे कंपन्यांना देखील दहा टक्के सी एस आरमधून त्यांना जो इंटर्नशिपचा पिरियड असतो ते देण्याचा निर्णय घेतलेला आहे एकंदरीत जर पाहिलं आपण जर या देशामध्ये दे। महिला शेतकरी कष्टकरी सुशिक्षित बेरोजगार युवक आणि आपण देखील राज्याने अशा एक प्रकारच्या योजना अप्रूव केल्या आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर देशभरातल्या सगळ्यांना न्याय देणारा देशाला पुढं घेऊन जाणारा देशाला आर्थिक महासत्तेकडे वाटचाल वाटचालीकडे घेऊन जाणारा हा सर्व समावेशक असा अर्थसंकल्प आहे असं माझं महाराष्ट्र हा काय अर्थसंकल्प महाराष्ट्रच आहे का विरोधकांना माझं एवढं सांगणं आहे हा देशाचा अर्थसंकल्प आहे आणि महाराष्ट्र काय देशाच्या बाहेर आहे का या सर्व योजना या महाराष्ट्राला लागू आहे आणि आपण सगळ्यात मोठे करदाते आहोत टॅक्स पेअर महाराष्ट्र जास्त टॅक्स भरतो आणि त्या करदात्यांना जास्तीचं टॅक्स भरणारे म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर करदाते त्यांना त्याचा लाभ होणार आहे जी शहरी भागामध्ये घरं एक कोटी बांधणार आहेत आपल्याकडे जास्ती शहर आहे त्याचा फायदा आपल्याला होणार आहे युवक ज्या आपल्याकडे जे आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे शेतकरी जे आहेत आपणही शेतकऱ्यांना प्राधान्य दिले शेतकऱ्यांसाठी देखील दीड लाख कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि महिलांचं आपण आता महिला सक्षमीकरणाचा आपण निर्णय घेतला आहे आणि त्याला हा पूरक असा महिलांना देखील या बजेटमधून जे पैसे मिळणार आहेत आणि ज्या ज्या काही योजना आहेत या योजना सगळ्या महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल आणि तुम्हाला एकच सांगतो गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही जे काम केलं महायुती सरकारने ते आपल्या समोर आहे आणि महायुती सरकारने जे प्रकल्प बंद पडलेले महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले पुढे नेले अटल सेतू समृद्धी मार्ग कोस्टल हायवे मेट्रो कारशेड किती सांगू तुम्हाला आणि हे सगळे प्रकल्प बंद पाडले होते स्पीड ब्रेकर ठोकून ठेवले होते सगळे स्पीड ब्रेकर उकडून टाकले सरकारला पण उकडून टाकलं आणि योजना आम्ही सुरू केल्या आणि त्याचबरोबर पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर या राज्यात देशामध्ये सगळ्यात एक नंबरच्या पायाभूत सुविधा आपल्या राज्यात आहेत मग याला केंद्र सरकारने पाठबळ दिलं नाही का केंद्र सरकारने डबल इंजिन सरकार केंद्राने देखील आपल्याला मदत केली त्यामध्ये त्याचबरोबर कल्याणकारी योजना आपण विकासही केला आणि कल्याणकारी योजना आणून सर्वसामान्य माणसाचं कल्याण करण्याचा देखील आपण निर्णय घेतला आणि म्हणून या येत्या ये विधानसभेत देखील सरकार माहितीच येणार या कामाच्या बलबुत्यावर या कामाची पोतपावती जनता देणार आणि पुन्हा या ठिकाणी केंद्र सरकार डबल इंजिनचं हे या राज्याला देखील आम्ही जे जे मागितलं ते ते दिलेलं आहे ते जे आवश्यक आहे ते आम्ही मागणार आणि ते मिळणार त्यामुळे हे बजेट जे आहे हे देशाचं आहे हे फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा हे विरोधक पसरवू लागले परंतु त्यांना हे, हे कळत नाही या देशाला पुढे नेणारं हे बजेट आहे हे टीका करण्याचं अरे चांगलं काम केलं तरी टीका सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतोय याच्यामध्ये आज सर्वसामान्य माणूस या कर प्रणालीमध्ये सगळ्यात मोठा दिलासा त्यांना मिळतोय आणि ते पोटदुखी करताय तुमचं अपोट दुखत आहे तुमच्यामध्ये तुम आणि म्हणजे जर महाराष्ट्राला काही विशेष महाराष्ट्राच्या अरे महाराष्ट्राला जे पाहिजे ते आम्ही मागणार आणि प्रधानमंत्री देणार याच्यामध्ये कुठलं आणि आतापर्यंत आम्ही जे जे मागितलं येथे दिलं आमचे प्रत्येक प्रस्ताव त्यांनी मान्य केले अमित शहाचा सहकार विभाग यांनी तर दहा हजार कोटी रुपये इन्कम टॅक्स वेव केला सहकार क्षेत्रामधला दिले नाही का लाखो कोटी रुपये आपल्याला दिले त्यामुळे यामध्ये पुन्हा आपल्याला मी सांगतो जर एखादी विशेष योजना महाराष्ट्रासाठी केली असती तर लगेच विरोधक म्हणले असते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलं म्हणजे असलं हे कदरुगिरी हे दुटप्पीपणा आणि हा फोटारडेपणा हे जरा थांबवा जनता सुज्ञ आहे आता लोकसभेसारखं लोक तुमच्या ह्याच्यामध्ये येणार नाहीत फसवेगिरीमध्ये हे लक्षात ठेवा आणि या बजेटचं स्वागत करा कारण सर्वसा टीका केली तर सर्वसामान्य माणूस तुम्हाला तुमची जागा दाखवेल कारण त्याला टॅक्समध्ये बेनिफिट मिळाला आहे त्याला योजनांमध्ये बेनिफिट मिळालाय शेतकऱ्याला मिळालाय महिला भगिनीने मिळालाय आम्ही लेख लाडकी केली हवाई पोटदुखी मुख्यमंत्री माझी लाडकी बाहिणी योजना केली तेव्हाही पोटदुखी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली तेव्हाही पोटदुखी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन सिलेंडर देण्याचा निर्णय तेव्हाही पोटदुखी अरे पोटदुखी लाडका भाऊ तो तोही केला आम्ही आता पोटदुखीसाठी जास्त वाढली तर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही त्यांच्या ठेवलेला आहे एकवीस टक्केला एकवीस टक्के कृषीला एकवीस टक्के पथरतूळ मिळते शेती हा आपला शेतीप्रधान देश आहे शेती